प्रथम लोहगाव कराटे स्पर्धा संपन्न झाली. यात सुमारे चारशे स्पर्धकांनी सहभाग घेतला. खांदवे ॲग्रो फार्म, जर जय मल्हार सिटी, लोहगाव येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी आयोजक सेन्साई सुधीर गडलिंग, एस के ओ आयचे अध्यक्ष सिहान अतुल बोरा, प्रीतमदादा खांदवे पाटील, अनिल टिंगरे, अनिल सातव, सुरेंद्र पठारे, नवनाथदादा मोजे, राजेंद्र खांदवे, निखिल खांदवे, श्री खांदवे, सोमनाथ खांदवे, आदित्य खांदवे, प्रशिक साहेब, शिहान संदीप वाकचौरे, संजय शिंदे, हेमचंद्र गवई, योगेश मोरे, अशोक शिंदे आदी मान्यवरांच्या बरोबरच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी अशा स्पर्धांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. आयोजक सेन्साई सुधीर गडलिंग यांनी अशा स्पर्धांमधून क्रीडापटू मोठ्या संख्येने तयार होतील असे सांगितले.
मी सुधीर गडलिंग, सेक्रेटरी, पुणे कराते असोसिएशन. लोहगावमध्ये प्रथमच लोहगाव कराटे चषक मी घेत आहे आणि या स्पर्धेसाठी परिसरातून चारशेहून जास्त विद्यार्थी आलेले आहेत. या स्पर्धेमध्ये सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आमचे शिहान अतुल बोरा सर यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रकारे या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी गावातील मान्यवर लोक आलेले आहेत. त्यामध्ये प्रीतमदादा खांदवे पाटील असतील, त्याचप्रकारे नवनाथदादा मोझे, त्याचप्रकारे सुनील मास्तर खांदवे, त्याचप्रकारे आमच्या इथले अनिल सातो साहेब असतील, त्याचप्रकारे श्री खांदवे, निखिल खांदवे, सोमनाथ खांदवे, त्याचप्रकारे इथून असलेले सर्व नागरिक, लोहगावातील सर्व नागरिक हे सर्व मोठ्या उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.